नमस्कार भाऊसवन, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा भाऊसवन. आणि मनपाईन शुभेच्छा दिलो ना आम्ही. असं लोके सांगत नाही जे वरवर गोड बोलानं मग शुभेच्छा द्यावाना. ते आमच्याकडे डायरेक्ट ती कुठली प्रकारनी स्कीमच नाही हा भाऊसवन. नाहीतर या कलियुगमा वावरत असताना असा भरपूर लोके भेटतील गोड गोड बोलीन काटा काढणारा. वरवर गोड बोलतन, बरोबर पोटमा डाव मारत.
बरोबर.
हा, काय वाटत नाही भाऊ तुला?
मग.
गोड बोलणार भरपूर हे बाय.
अरे वरवर बी गोड बोल घेतात आणि मनमा काहीच राहत नाही.
हा, मग बक्का डाव राहतो भाऊसवन. मी लबाड बोलू शकस भाऊ, पण हाई पोर
लबाड नाही बोलू शकत हा.
हा, लबाड बोलू शकत नाही. ती जन्मतः अपंग आहे भाऊसवन, ती बोलूच शकत नाही. तुम्ही चांगला माहिती काय. आणि फॉलो करायला विसरू नका भाऊसवन.
लाईक करा आणि कमेंट.
परत पुन्हा तुमले शुभेच्छा दिलो ना भाऊसवन. काय टेन्शन घेवा नाही शे. एकदम बिंदास पतंगी वाटणं, पतंग उडावा तुमले, तिळगुळा लाडू बनाडा, मुरमुराना बनाडा, काय बाजून दाईसना बी लाडू रस काय?
मग.
हा, दाईसना लाडू गब गब खावानं आणि तीना बी लाडू खावानं, लोकशी देऊ वाटणं ते द्या बरं का, नाही तर काय नाही, दिन गोड वाया जास.
तीना.
बाय.
हा, दिन पिया लोके देतात तो नाही.
काय नाही, वरवर प्रेम दाखाडता भाऊसवन. हो, त्यांना मग टेन्शन
जगमा कोणीच कोणले काम पडत.
हाव जगमा कोणीच कोणले काम पडत नाही, हाई पोर सांग रायनी. मी बोलतो ते आणखीन बात होती ती. काय धाकला चुमुकला बाळले समजी रायना की ह्या जगात काय चाल रायना. मग आपल्यासारखं मोठा असे ते काय विषय नाही ना भाऊ, येडामा राहू नका. लोक येडामा काढता भाऊसवन. त्यांना मी सांग राहिलो भाऊसवन, सतर्क राहा, सावध राहा आणि आपला आपला हातपाय आवरीन राहा भाऊसवन. जय महाराष्ट्र, जय खानदेश. फॉलो करायला विसरू नका भाऊसवन, फॉलो करा पटापट, लवकर फॉलो करा. हो, चालेल, धन्यवाद.